दिव्यांग संघटनेच्या वतीनं या ठिकाणी दिनांक 29पासून लोहा तहसील कार्यालयासमोर दिव्यांग बांधवांचं आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या मागण्या काय आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. आपलं नाव काय?
नमस्कार, मी नागनाथ सिद्धराम कामजळगे, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती मराठवाडा अध्यक्ष.
बरं, कशासाठी बसलात आपण?
आज कालपासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. या आमरण उपोषणाच्या अशा मागण्या आहेत: घरकुल योजनेचे गोरगरीब, मजूरदार व दिव्यांग या सर्व लाभार्थ्यांचे बिल थेट खात्यात जमा करण्यात यावेत व तसेच संजय गांधी निराधार योजनेच्या समितीवर दिव्यांगांना सदस्यत्व देण्यात यावं व तसेच जे काही बोगस घरकुल देण्यात आलेत अशा घरकुलांची सखोल चौकशी करून चौकशी अंती दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व तसेच इंदिरानगर येथील गट्टूचा रस्ताचं बिल उचलून खाण्यात आलं आहे, त्याची सखोल चौकशी करून त्या दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी व नाल्याचे व गट्टू रस्त्याचे बांधकाम करण्यात यावे व तसेच तहसील अंत्योदय योजनेअंतर्गत राशन कार्ड देण्याचे आदेश राज्य सरकारचे असूनही तहसील कार्यालयाकडून अंत्योदय योजनेचे राशन कार्ड दिव्यांगांना तात्काळ देण्यात यावेत व माळाकोळी येथे 4.5 लाख रुपये खर्च करून मुतारीचे बांधकाम बोगस करण्यात आले, त्याची सखोल चौकशी करून ते बांधकाम तात्काळ काढण्यात यावेत व नवीन बांधकाम करण्यात यावे. यासह इतर विविध मागण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी दिनांक 29 तारखेपासून ठीक 11 वाजल्यापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे. जर प्रशासनाने या उपोषणाची दखल नाही घेतली तर आम्ही काही वेळानंतर वाट पाहून आम्ही या ठिकाणी विविध प्रकारचे विद्रोही आंदोलन, रस्ता रोको, भीक मागो व भीक जमा करून माननीय तहसीलदार साहेब व BDO यांना देणार आहोत. धन्यवाद.
बरं, आपण कालपासून उपोषणाला बसलात, तर आजपर्यंत म्हणजे 2 दिवसापासून तर तहसीलदार किंवा मग पंचायत समितीचे कोणी अधिकारी कर्मचारी आपल्याला येऊन भेटले का? आणि भेटले असले तर त्यांनी काय बोलले, काही नाही?
कसं आहे, पंचायत समितीचे आणि तहसीलचे क्लर्क या ठिकाणी येऊन चाललेत, परंतु त्यांनी जे पत्र देत आहेत त्या पत्रामध्ये जर तर असे शब्द वापरले जातात, दिशाभूल केली जाते. असं न करता सखोल चौकशी करण्याचे आदेश संबंधित तहसीलदार साहेबांनी व BDO साहेबांनी प्रत्यक्ष येऊन प्रत्यक्ष पाहणी करून आदेश द्यावेत अशी मागणी आमची आहे. आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होणार नाही व संबंधित सर्व मागण्यांची सखोल चौकशी केली जाणार नाही, तोपर्यंत या ठिकाणी हे उपोषण चालूच राहणार आहे.
किती जण दिव्यांग बांधव तुम्ही उपोषणाला बसलात?
माझे सहकारी महावीर अच्युत गायकवाड एकच उपोषणार्थी आम्ही बसवलेला आहे. बाकी आम्ही सर्व संघटना प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलो आहोत.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.